नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
तर आमच्या ह्या व्लॉगिंग सुरू करून आता चार महिने झाले आणि तुमचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. आमचे सबस्क्रायबर झाले.
जवळपास साडेतीनशे सबस्क्रायबर झाले. तर ही जर्नी अशीच पुढे चालू राहील. आता आमच्या चॅनलचे जे गोल्डन मेमरीज नाव होतं, तर ते आम्ही चेंज केलं होतं, Life of Vidya ठेवलं. कारण असं झालं की गोल्डन मेमरीज हे खूप कॉमन नाव झालं होतं. कोणी पण सर्च करताना खूप नाव म्हणजे गोल्डन मेमरीज नावाचे चॅनल भरपूर यायचे. तर ते बरेच जण बोलले पण आम्हाला की थोडं कॉमन वाटतं नाव, काहीतरी युनिकनेस पाहिजे बुवा त्या नावामध्ये. म्हणून मग आम्ही त्या दृष्टीने विचार केला आणि नाव चेंज करायचं ठरवलं. तर बरंच सर्च केल्यानंतर आम्ही एक नाव सुचलं आम्हाला, तर आम्ही मग Life of Vidya म्हणून चॅनलचं नाव चेंज केलं आता.
केल्यानंतर आता
तर ते एक खूप युनिक पण आहे. सर्च केलं तर डायरेक्ट चॅनलचंच नाव येतं, हे आम्ही बघितलं जरा. तर आपलं आता हे व्लॉगिंगचे सेमच चालू राहणार आहे जर्नी, फक्त नाव चेंज झाले.
म्हणजे आता नाव जरी चेंज झालं तरी पण म्हणजे आमच्या आयुष्यातली गोल्डन मेमरीज ती अशीच चालू राहणार आहे.
हां, असं चालू राहणार आहे.
आणि नाव जरी चेंज झालं तरी आमची पूर्ण फॅमिली व्लॉगच राहणार आहे. त्याच्यामध्ये सर्वजण येणार आहे. आर्या, अवनी, आई यांचे आमचे सगळ्यांचे व्लॉग असणार आहे त्याच्यामध्ये.
हो,
तर असाच तुम्हाला तुम्ही आम्हाला असाच प्रस प्रतिसाद द्या. आणि आमचे ब्लॉग तुम्ही तर बघताच आहे, पण तुम्ही तुमच्याकडून होईल तेवढे शेअर करा. तर आम्हाला पण मग
आणि तुमच्या मित्र परिवाराला पण सबस्क्राईब करायला
हां तर तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आता आपण अजून चांगल्या चांगल्या ब्लॉगमध्ये भेटू आता पुढे.
बरं, चांगल्या पद्धतीने.
तर तोपर्यंत बाय.
हाय.